नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत. मंडळी, आज दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी भव्यदिव्य bailgada शर्यत ओपनचं मैदान पार पडणार आहे, कदमवाडीचे हिंदकेसरी मैदान. तर मंडळी, आजच्या कदमवाडीचे हिंदकेसरी मैदान हे पेडगाव पॅटर्ननुसार पाहणार पार पडणार आहे. म्हणजेच काल रात्रीच्या मैदानामधले संपूर्ण लॉट लाईव्हच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेले आहे. तर मंडळी, या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका लाखो दिलो की धडकन नव हिंदकेसरी बकासुर देखील येणार आहे. तर मंडळी, कदमवाडीचे हिंदकेसरी मैदान हे निमसोड फाटीवरती पार पडणार आहे. या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं पारितोषिक बक्षीस एक लाख रुपये. तर मंडळी, कदमवाडीचे हिंदकेसरी मैदानामध्ये लाईव्हच्या माध्यमातून या मैदानातले संपूर्ण लॉट आदल्या दिवशी जाहीर झाले. म्हणल्यावर तुम्हाला प्रश्न पडला असेल, आपला सर्वांचा लाडका नवम हिंदकेसरी बकासुर नक्की कोणत्या गटामध्ये पळणार आहे, गट क्रमांक किती आहे? तर मंडळी, आजच्या कदमवाडीच्या हिंदकेसरी मैदानामध्ये बकासुरच्या नावाच्या चार चिठ्ठ्या निघाला आहे. तर नक्की बकासुरच्या नावाच्या चार चिठ्ठ्या निघाला आहे, नक्की कोणत्या गटामध्ये कोणती कोणती चिठ्ठी निघाला आहे, व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण माहिती डिटेलमध्ये बघूया. तर मंडळी, बकासुरच्या नावावर मोईल शेठ धुमाळ सुसगाव ह्या नावावरती बकासुर पळतोय. नक्कीच कोणत्या गटामध्ये ही चिठ्ठी चार वेळेस निघाला आहे ते बघूया. तर चला मग, तर मंडळी तुम्हाला मी लाईव्ह प्रूफ दाखवितो चारही चिठ्ठ्या नक्की कोणत्या गटामध्ये निघाला आहे. तर चला प्रथमतः बघूया पहिली चिठ्ठी नक्की कोणत्या गटामध्ये निघली मोईल शेठ धुमाळ ह्या नावाने. तर चला मग लाईव्ह प्रूफ तुम्ही अगोदर बघा.
गट क्रमांक दहा, तास क्रमांक एक, श्रीनाथ प्रसन्न मोहिल सेठ धुमाळ सुसगाव, श्रीतेज श्रीशा भाऊसाहेब शिंदे सुसगाव अ.
तर मंडळी, तुम्ही नक्कीच व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह प्रूफ बघितलं. अगोदर गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक एक वरती मोईल शेठ धुमाळ सुसगाव ही चिठ्ठी निघाला आहे. तर मंडळी, आपल्याला गट क्रमांक दहामध्ये बकासुरी पाळताना दिसू शकतो. गट क्रमांक दहामध्ये आजच्या कदमवाडीच्या हिंदकेसरी मैदानामध्ये बकासुरची चिठ्ठी निघाला आहे. मंडळी, त्यानंतर गट क्रमांक बावीसमध्ये तास क्रमांक आठवरती निघलेली आहे. तर तुम्ही अगोदर लाईव्ह प्रूफ बघा.
तास क्रमांक आठ वरती श्रीनाथ प्रसन्न श्रीतेज श्रीशा भाऊसाहेब शिंदे मोहिल सेठ सुसगाव ब. आणि तास क्रमांक नऊ वरती वैभव सेठ जांभूळकर मोलसी. हा गट क्रमांक या मैदानाचा बावीस आहे.
तर मंडळी, तुम्ही नक्कीच लाईव्ह प्रूफ बघितलं. गट क्रमांक बावीसमध्ये तास क्रमांक आठवरती पुन्हा मोईल शेठ धुमाळ सुसगाव ही चिठ्ठी निघाला आहे. गट क्रमांक बावीसमध्ये तास क्रमांक आठवरती हे आपल्याला बकासुर पाळताना दिसू शकतो बरं का. फिक्स सांगू शकत नाही बकासुर नक्की कोणत्या गटामध्ये पळेल, कारण की बकासुरच्या नावाच्या चार पाच चिठ्ठ्या निघाला आहे. तर मंडळी, त्यानंतर निघाला आहे गट क्रमांक आपला सर्वांचा लाडका एकतीसमध्ये. गट क्रमांक एकतीसमध्ये तास क्रमांक चारवरती मोईल शेठ धुमाळ ही चिठ्ठी निघाला आहे. तर तुम्ही लाईव्ह प्रूफ बघू शकता.
एकतीस, तास क्रमांक एक, जेपी पंधरा पंचावन्न बापूसेठ पिसाळ बँगलोर चोराडे ब.
तास क्रमांक दोन खंडोबा कुमारी द्विषा रवींद्र आंग्रे, आंग्रेवाडी मुळशी. तास क्रमांक तीन सचिन ड्रायव्हर अमरापूरकर अ. तास क्रमांक चार ज्योतिर्लिंग प्रसन्न शिवन्या योगेश निंबाळकर कोंडवे. तास क्रमांक पाच नाथसाहेब प्रसन्न मोहिल सेठ धुमा सुसगाव अ.
तर मंडळी, तुम्ही नक्कीच व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह प्रूफ बघितलं. गट क्रमांक एकतीसमध्ये तास क्रमांक चारवरती मोईल शेठ धुमाळ ही चिठ्ठी निघाला आहे. तर मंडळी, गट क्रमांक एकतीसमध्ये आपल्याला बकासुर पाळताना दिसू शकतो. तर मंडळी, त्यानंतर गट क्रमांक एक्केचाळीसमध्ये तास क्रमांक आठवरती मोईल शेठ धुमाळ सुसगाव ही चिठ्ठी निघाला आहे. तर अगोदर तुम्ही लाईव्ह प्रूफ बघा. तर चला मग.
तास क्रमांक आठ वरती नाथसाहेब प्रसन्न मोहिल सेठ धुमा सुसगाव ब. आणि तास क्रमांक नऊ वरती शिवशंभो प्रसन्न सोन्या भाऊ पवार चितळी अ. हा गट क्रमांक एक्केचाळीस आहे, बेचाळीस आहे का?
तर मंडळी, तुम्ही नक्कीच लाईव्ह प्रूफ बघितलं. गट क्रमांक एक्केचाळीसमध्ये तास क्रमांक आठवरती मोईल शेठ धुमाळ ही चिठ्ठी निघाला आहे. तर मंडळी, गट क्रमांक हे सर्व चारही गटामध्ये आपल्याला मोईल शेठ धुमाळ ही चिठ्ठी निघाला आहे. म्हणजेच आजच्या कदमवाडीचे हिंदकेसरी मैदानामध्ये म्हणजेच चार गटामध्ये बकासूरच्या नावाने चिठ्ठी निघाला आहे. नक्कीच आपल्याला चारीपैकी एका गटामध्ये शंभर टक्के बकासुरा पाळताना दिसणार आहे. तर मंडळी, माझ्या माहितीनुसार बकासुर आपल्याला पाळताना दिसेल गट क्रमांक बावीसमध्ये तास क्रमांक आठवरती शंभर टक्के आपल्याला बकासुर पाळताना दिसणार आहे. तर बकासूरला आजच्या कदमवाडीच्या हिंदकेसरी मैदानासाठी खूप सारा शुभेच्छा. व्हिडिओ जर आवडला असेल ना, एक लाईक करायला विसरू नका. असेच बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी नवनवीन अपडेटसाठी, नवीन नवीन घडामोडीसाठी आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनलला एक नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.